तर मित्रांनो, आजचा दिवसाचा प्लॅन काय असा विशेष नाही, रविवार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाश्ता करायला जाणार होतो, तो पण कॅन्सल झाला आहे, त्यामुळे घरातल्या घरात आता चहा पिणार आहे. आणि दुसरं म्हणजे आज रविवार आहे, एक काम पण आहे, थोडं कामच आहे थोडक्यात. आणि नंतर थोडा फ्री टाईम मिळेल तेव्हा एडिटिंग वगैरे काहीतरी करायचं. ठीक आहे, आजचा हाच प्लॅन आहे, दुसरा असं विशेष काय नाही. आज जरा बाहेर जायचं नियोजन होतं म्हणून आलतो मित्राकडे. मित्राच काम बघा कसं आलाय वजनात. काय रे, हे रविवारचं असं काम असतं ते तुला? तर मट्टा प्यायला आली बघा सौर्यांनी, दोघं जण आहे. ए सौर्या, काय घेणार आहेस? आपलं फॉलोअर बी आले रे. आहा, सेवा कशी आहे दोस्ताची, हातात सगळं मिळते. हे अरे नीट दे, नीट दे. कवठे महांकाळची यात्रा आल्याजवळ, सव्वीस तारखेला यात्रा आहे, त्यामुळे पाहुणा आले तुम्हाला दाखवतो आम्ही. सगळ्यात पहिल्यांदा इथं बघा, सगळ्यात पहिल्यांदा हे काय आपला विषय ड्रॅगन आहे. ड्रॅगन दरवर्षी असते, त्यात एवढे पण मजा येत नाही, पण हाय चांगला आहे, एक नंबर आहे. त्यानंतर या साईडला ब्रेक डान्स, ब्रेक डान्स दाखवतो या. तर ह्यो आहे ब्रेक डान्स. ब्रेक डान्स मध्ये पण टचके खायला जेवढी मजा येते नाही तेवढी कशात नाही बघा. आणि इकडे या बाजूला बघा, एवढा मोठा आकाश पाळणा आहे यावेळी. आकाश पाळण्यात बसायच्या आधीच आकाश पाळण्यात बसल्या का असं पोटात गोळे येतात का नाही तसं फिलिंग येईल. आणि या साईडला एक टोरा टोरा म्हणून एक काही सिस्टीम आला नवीनच, काय माहित नाही मला पण त्याबद्दल आता या वर्षीच कळणार आहे. कधी बसलो पण नाही आणि कधी बघितलं पण नव्हतं, पण चांगलं आहे. काय तर नवीन नवीन आल्याशिवाय पण काय मजा नाही, त्यामुळे एक नंबर आहे. या वर्षी यात्रेत आहे का नाही, खायला प्यायला फिरायला दर्शन घ्यायचं मस्त मध्ये, काय खरेदी करायचे, खेळणी भांडी काय असेल ते सगळं लय भारी मजा येणार आहे. त्यामुळे या वर्षी एन्जॉय निभार करणार आहे बघा. तर मित्रांनो, केस जरा वाढल्यात, गावची आपल्या यात्रा आहे कवठे महांकाळची, त्यामुळे आता आवरून जरा मस्त मध्ये तयार होतो, केस कापून येतो. केस कापून आलोय, आता हिमल्याकडे चाललोय. माझा मित्र बालावाडीचा, लयदा बघितला असेल तुम्ही ब्लॉगमध्ये, त्याकडे आलोय. तर मित्रांनो, एस आर हॉटेलवरती जेवायला आलोय आम्ही. अं, बरेच आमचे मित्र सगळेजण आहे, आम्ही जेवण करतो आता मस्त. कार्त्या, दिन्या, सौऱ्या, म्हैशा.